नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय तुमची माझी सर्वांच्या आवडीची व्हॅनिला आईस्क्रीम. बनवायला अगदी सोपी आहे. घरच्या घरी एखादी वस्तू जर तुमच्याकडे नसेल तर पर्यायी टिप्ससुद्धा मी इथे सांगितलेल्या आहेत. तर मंडळी चला तर रेसिपीला आपण सुरुवात करतो. तर इथे मी एका कढईमध्ये एक लिटर गाईचे दूध घेतलेलं आहे. दूध फुल क्रीम आहे. तर आईस्क्रीम बनवताना दूध घट्टसरच घ्यायचं, यामुळे आईस्क्रीम छान अशी क्रीमी तयार होते. दूध पातळ असलं तर आईस्क्रीममध्ये आईस क्रिस्टल फॉर्म होतात. तर आता दुधामध्ये चमचा घालून आपण मध्यम आचेवरती उकळी आणूयात. आता तोपर्यंत आपण दोन चमचे कस्टर्ड पावडरमध्ये पाच ते सहा चमचे साधं कोमट दूध घालून मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा दोन चमचे गव्हाचं पीठ तुम्ही घालू शकता. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. सात ते आठ मिनटं इथे दूध छान उकळून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम कमी करून त्यामध्ये कस्टर्ड पावडरचं दूध मिक्स करून घेऊयात. तर ह्या आधी पुन्हा आपण मिक्स करायचं, कारण पावडर खाली तळाला जाते. आता एका हाताने ओतायचं आणि दुसऱ्या हाताने ढवळायचं, म्हणजे गुठळी होणार नाही. आता फ्लेम लो ठेवून पुन्हा ढवळत राहायचं. आता यामध्ये गोडासाठी सहा ते सात चमचे साखर मी इथे घातली आहे. साखर गोडानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता पुन्हा चार ते पाच मिनटं छान असं आपण व्यवस्थित शिजवून घेऊयात, म्हणजे कस्टर्ड पावडर व्यवस्थित अशी मिक्स होईल. साखरेमुळे दूध थोडंसं पातळ होतं तर ते सुद्धा घट्ट होईल. चार ते पाच मिनटं झाली आहेत तर आपलं घट्टसर असं मस्त व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस तयार झाला आहे. गॅस बंद करून थोडा वेळ थंड करून घेऊयात. आता आईस्क्रीमचा बेस थंड झाला आहे तर यामध्ये अर्धी वाटी दुधावरची साय किंवा अमूल फ्रेश क्रीम तुम्ही इथे घालू शकता. व्यवस्थित फेटून घ्यायची आणि मगच घालायची. व्हॅनिला फ्लेवरचा इसेन्स मी इथे घालते एक छोटा अर्धा चमचा, नाही घातलं तरी चालेल, कारण इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरली आहे. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे मी इथे मोठं भांडं इथे घेतलेलं आहे. तर यातील क्रीम छान अशी एकजीव होईल म्हणून आपण हे छान असं व्यवस्थित फिरवून घेणार आहे. तर आईस्क्रीम सेट करण्यासाठी इथे मी प्लास्टिकचा टिफिन बॉक्स घेतला आहे. तुमच्याकडे जर एखादा कंटेनर असेल तर तोही सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. यामध्ये आईस्क्रीमचा बेस ओतून घेतला आहे. तर हा बेस मी मिक्सरला तीस सेकंद चालू बंद चालू बंद करत फिरवून घेतला होता. आता यावरती प्लास्टिक शीट किंवा ॲल्युमिनियम फॉईल आपण लावूयात, यामुळे आईस्क्रीममध्ये बर्फ जमा होत नाही. तर झाकण लावून तीन ते चार तास सेट होण्यासाठी मी इथे ठेवलं होतं. तीन ते चार तासांनी पुन्हा इथे मी डब्बा बाहेर काढून घेतला आहे आणि पाहू शकता हलकंसं आईस्क्रीम सेट व्हायला लागलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा हे व्यवस्थित असं फिरवून घेणार आहोत. तर यामुळे क्रीमी असं मस्त आईस्क्रीम बनतं. पुन्हा मिक्सर चालू बंद या स्थितीमध्ये आपण फिरवून घ्यायचा आणि मस्त असं घट्ट क्रीमी आईस्क्रीम तयार होतं. तर इथे बघू शकता पुन्हा त्याच आपण डब्यामध्ये हे आईस्क्रीम ओतून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त असे बबल्स आलेले आहेत. तर इथे मी दोन बॅचमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण फॉईल लावून हे आईस्क्रीम सात ते आठ तास आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. तर मंडळी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे रेसिपींचे अपडेट तुम्हाला लगेचच मिळतील.
Later.
Ice cream set झाले की नाही ते बघूया. आता आपण डब्याचं झाकण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मस्त असं मार्केटसारखं आईस्क्रीम घरच्या घरीच इथे आपलं तयार झालेलं आहे. फ्रीझरमध्ये काढून फक्त पाच मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे आईस्क्रीम थोडीशी सॉफ्ट होते. मस्त अशी आईस्क्रीम तयार झालेली आहे. खाताना अगदी क्रीमी लागते, बाहेरच्या आईस्क्रीमसारखीच लगेच वितळते सुद्धा. तर यावरती आपण आवडीनुसार चॉकलेट सिरप घालायचं. तुमच्याकडे जर असा स्पून नसेल तर तुम्ही चाकूने सुद्धा ही आईस्क्रीम कट करू शकता. तर या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अशी आईस्क्रीम नक्की तुम्ही बनवून बघा. ही आईस्क्रीम एकदा खाल्ल्यानंतर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघाल. तर बाहेरच्या आईस्क्रीमपेक्षा खूपच अप्रतिम, चवीला पण खूप छान लागते. तर मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.